नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या 2 yummy 4 tummy या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत शेवेची भाजी. झणझणीत अशी शेवेची भाजी करणार आहोत. बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. शेवभाजीसाठी लागणारं साहित्य आहे सुकं खोबरं, तर या वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. 6 ते 7 लसूण पाकळ्या, लहान लहान तुकडे आल्याचे घेतलेले आहेत. 1 ते 1.5 मोठा कांदा टोमॅटो घेतलेला आहे चिरून, 2 मोठे कांदे उभे चिरलेले, कोथिंबीर, तेल वापरणार आहोत. 1 चमचा बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि शेव घेतलेली आहे. ही लाल रंगाची शेव मी वापरते, आपण पिवळ्या रंगाची जी तिखट नसलेली शेव आहे तीसुद्धा वापरू शकतो. गरम पाणी वापरणार आहोत. हळद, तिखट, धनेपूड, गरम मसाला आणि मीठ. आता एका कढईमध्ये आपण साधारण एक पळी इतकं तेल तापत ठेवायचं आहे. तेल तापल्यावरती आपण जे मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे आपलं कांदा लसूण आणि जी पेस्ट, ती आपण छान इथे परतून घेणार आहोत. पेस्ट छान परतून घ्यायची आहे. साधारण मिनिटभर परतल्यानंतर या वाटणामध्ये आपण आता सगळे मसाले ॲड करणार आहोत. सगळ्यात पहिले आपण घालूयात साधारण 1 ते 1.5 चमचा आपण तिखट घालणार आहोत. कितपत तिखट हवं आहे आपल्याला त्या अंदाजाने तिखट घालायचं आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि आत्ता अर्धा चमचा आपण मीठ घालणार आहोत. हे सगळं एकत्र परतून घ्यायचं आहे. सगळं छान एकत्र झाल्यानंतर आपण जे बेसन घेतलं होतं 1 चमचाभर ते आता घालणार आहोत त्याच्यामध्ये. बेसन घालण्यामागचं कारण एक छान थिकनेस येईल ग्रेव्हीला, म्हणून आपण बेसन वापरणार आहोत. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे. जर नसेल वापरायचं तर बेसन आपण अवॉइड केलं, टाळलं तरी चालणार आहे.
आता आपण इथे बघू शकतो छान तेलाचा तवंग आलेला आहे, तेल सुटायला लागलेलं आहे आता. आणि या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्याने तेलाचा तवंग छान येतो, जी तर्री असते ती छान दिसते, लालसर छान, म्हणून गरम पाणी वापरतात. कुठल्याही प्रकारचं आपण ग्रेव्ही बनवल्यानंतर त्याच्यामध्ये जर पाणी घालायचं असेल तर ते गरम पाणी घालायचं आहे. ह्याला ते एक छान उकळी येऊ देऊयात. हे छान उकळत आहे आता. हे उकळत असतानाच आपण पुन्हा थोडंसं मीठ ॲड करणार आहोत ह्याच्यात, कारण की आपण पाणी घातलं आहे. पुन्हा साधारण अर्धा चमचा मीठ आपण ह्यात घालू शकतो. अंदाज घ्यायचा आहे, कमी वाटलं तर आपण पुन्हा नंतरही ते ॲड करू शकतो. पण हॉटेलमध्ये वगैरे शेवभाजी खायला गेलो तर तिथे मोस्टली शेवभाजी मसाला एक मिळतो, तो त्याच्यामध्ये ॲड केला जातो. जसा गरम मसाला किंवा हळद तिखट असतं त्याप्रमाणे शेवभाजी मसाला असा मसाला बार अवेलेबल आहे मार्केटमध्ये, आपण तोही ॲड करू शकतो, त्यांनी एक वेगळी चव येते. आता आपण डिश सर्व करूयात. एका बाऊलमध्ये आपण ती शेव घेतलेली आहे. मी मगाशी म्हटलं तसं आपण आपल्या आवडीप्रमाणे शेव घेऊ शकतो. ही मुळातच तिखट शेव आहे. जर आपल्याला तिखट नसलेली जी पिवळी शेव मिळते ती हवी असेल तर आपण ती पण वापरू शकतो. तर याच्यामध्ये आपण आपली भाजी सर्व करूयात. छान तेलाचा तवंग असलेली गरम गरम आणि तिखट अशी शेवभाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर आपण घालू आणि आपली फायनल डिश रेडी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपीला लाईक करा, मॅक्झिमम शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.